नमस्कार मित्रांनो, पितृदोष दूर केला नाही तर किती पिढ्यांना त्रास होतो, गरुड पुराणात सांगितले. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सध्या पितृपक्ष सुरू आहे. पितृदोष निवारणासाठी उत्तम काळ, पितृदोष किती काळ टिकतो आणि तो कसा नष्ट करता येतो हे गरुड पुराणातून जाणून घ्या. पितृदोष हा एक दोष आहे जो पिढ्यानपिढ्या चालू राहतो आणि कुटुंबावर अनेक प्रकारे घातक परिणाम करतो. पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी गरुड पुराणात पितृदोषाची लक्षणे आणि काही उपाय सांगितले आहेत, ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. पितृदोष हा असा दोष आहे जो फक्त एका व्यक्तीपुरता मर्यादित नाही, तो असा दोष आहे जो पिढ्यानपिढ्या चालतो. काही मान्यतेनुसार पितृदोष 7 पिढ्यांपर्यंत राहतो, परंतु असाही एक समज आहे की जोपर्यंत पितृदोष शांत होत नाही तोपर्यंत तो संपूर्ण कुटुंबावर कोणत्या ना कोणत्या स्वरूपात परिणाम करत राहतो. तथापि कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला पितृदोषाचा त्रास होतोच असे नाही, त्यात त्या व्यक्तीच्या स्वतःच्या कर्माचे परिणाम देखील समाविष्ट असतात. म्हणून जर एकाच कुटुंबात 2 किंवा अधिक मुले असतील तर कोणालाही त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. परंतु असे निश्चित मानले जाते की जर कुटुंबातील एका किंवा दुसऱ्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असेल, ज्याचे मागील जन्माचे संचित कर्म चांगले नसतील, तर तो या दोषाने प्रभावित होतो आणि या जन्मात त्याला भोग भोगावे लागतात. पितृदोषाची लक्षणे कोणती? तर पितृदोष असलेली व्यक्ती नेहमीच क्रोध, निराशा, नैराश्याने वेढलेली असते. तसेच कुटुंब वाढवण्यात अडचणी येतात. कुटुंबात काही ना काही अपघात घडत राहतात. तसेच कुटुंबातील मुलांना यश मिळत नाही. कुटुंबात सुख समृद्धी नसते. कुटुंबात नेहमीच कलहाचे वातावरण असते. पितृदोष कसा प्रभावित होतो? तर गरुड पुराणानुसार पितृदोष तेव्हाच निर्माण होतो जेव्हा घराचा कुटुंब प्रमुख कोणत्याही प्राण्याला, सापाला किंवा कोणत्याही असहाय्य माणसाला मारतो किंवा छळतो, तर त्या व्यक्तीबरोबरच संपूर्ण कुटुंबाला पितृदोषाचा त्रास होतो. याशिवाय ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्याच्या कुंडलीच्या दुसऱ्या, आठव्या आणि 10व्या घरात सूर्यासोबत केतू किंवा राहू उपस्थित असेल तर पितृदोषाचा त्रास होतो. गरुड पुराणात असेही नमूद आहे की जोपर्यंत पितरांच्या शांतीसाठी जप तप केला जात नाही तोपर्यंत पितृदोषापासून मुक्तता मिळत नाही. त्यावर कोणते उपाय करावेत हे जाणून घ्या. पितृदोष टाळण्यासाठी गरुड पुराणात दिलेले उपाय. पितृपक्षात पूर्वजांच्या शांतीसाठी श्राद्धविधी करा. पितरांना पाणी आणि तीळ अर्पण करा आणि ब्राह्मण तसेच गरजूंना अन्नदान करा.
कुलदेवतेची पूजा करा आणि कुलदेवतेला नैवेद्य ठेवा. पितरांचा आणि कुलदैवतांचा आशीर्वाद असेल तर पितृदोष नष्ट होतो. महामृत्युंजय मंत्राचा जप करून यज्ञ करा आणि मातीचे शिवलिंग बनवून पूजा करा. 1.5 लाख शिवलिंग बनवणे शक्य नसेल तर नर्मदा घाटावर हा उपक्रम चालतो, तिथे दान करा. शुभप्रसंगी कुलदैवतेचे आशीर्वाद घ्या आणि कुलदेवीची ओटी भरा. धन्यवाद.